पाणीपुरी, उकडीचे मोदक, मिसळ हे पदार्थ तर तुम्हाला माहिती आहे. शिरकुर्मा असू द्या किंवा तिळगुळाचे लाडूही आपण खातो. पण हे सगळे पदार्थ जर आईस्क्रीमच्या रूपात मिळाले तर चकित झालात ना? पण पुण्यामधल्या किगा आईस्क्रीममध्ये पारंपरिक फ्लेवर्सच्या व्यतिरिक्तचे आईस्क्रीमचे फ्लेवर आलेले आहेत आणि नेमकी कसे आहेत हे फ्लेवर, कशी आहे यांची चव, चला तर घेऊया आणि सुरुवात करूया आजच्या आपल्या बिंग भुक्कडच्या भागाला. चला तर मग मी किगामध्ये आलेली आहे आणि खरं तर तुम्ही इथे समोर बघू शकाल की केवढ्या प्रकारचे आईस्क्रीम मांडलेले आहेत. ही पारंपरिक पेशवाई थाळी आहे आणि या पेशवाई थाळीमध्ये नेमकं काय आहे, कशा पद्धतीने ही आईस्क्रीम बनवली जातात, सर्व्ह केली जातात, या सगळ्याची माहिती देण्यासाठी किगाचे संचालक माझ्यासोबत आहेत गणेश गोसावी. आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. नमस्कार गणेश, खूप स्वागत आहे तुमचं lokmatमध्ये.
नमस्ते मॅडम.
मला पहिल्यांदा हे सांगा की या थाळीमध्ये कुठले कुठले आईस्क्रीम आहेत?
आता सर्वप्रथम आपण जी थाळी घेतलेली आहे ती थाळी आहे पेशवाई थाळी, की ज्यामध्ये 8 आईस्क्रीम आपण देतोय. त्यामध्ये की ज्यामध्ये पारंपरिक आईस्क्रीम आहे, त्यामध्ये पुरणपोळीची आईस्क्रीम आहे, त्या पुरणपोळीची आईस्क्रीम आहे, उकडीच्या मोदकाची आईस्क्रीम आहे, शाही मेवा खीर आईस्क्रीम आहे, रॉयल क्रीमची आईस्क्रीम.
एक एक हात लावून दाखवला तर मला आवडेल.
आता तुम्ही जर पाहताल इथून ही साजूक तुपातील उकडीच्या मोदकाची आईस्क्रीम आहे, ही साजूक तुपातील पुरणपोळीची आईस्क्रीम आहे, हे तीळ लाडूची आईस्क्रीम आहे, हे बदाम रॉयल क्रीमची आईस्क्रीम आहे, शाही गुलकंदची आईस्क्रीम आहे, रॉयल क्रीमची आईस्क्रीम आहे, त्यानंतर शाही मेवा खीरची आईस्क्रीम आहे आणि एक मँगो मसाले आपण त्याबरोबर देत आहोत हे करून. ही साधारणतः जी काही कॉस्टिंग आहे जी 250 रुपयापर्यंत जात आहे करून.
पण त्याच सोबत म्हणजे गणेश, मला खूप आश्चर्य वाटलं की मिसळ फ्लेवर वगैरे असंही काहीतरी वेगवेगळे फ्लेवर आहेत. तर असं वाटलं नाही का की आपण पारंपरिक नेहमीचे असतात की बटरस्कॉच, स्ट्रॉबेरी किंवा पिस्ता या प्रकारचे फ्लेवर सोडून इतर फ्लेवरकडे वळावं असं कसं वाटलं?
आता सुरुवातीला आमची जी कन्सेप्ट होती, ज्यावेळेस आम्ही 2 वर्षापूर्वी याचा अभ्यास ज्यावेळेस सुरू केला, आमचे पार्टनर आहेत किरण साळुंके आणि मी गणेश गोसावी, ज्यावेळेस आम्ही आईस्क्रीम क्षेत्रामध्ये ज्यावेळेस उतरलो त्यावेळेस आम्हाला काहीतरी नवीन काहीतरी वेगळं करायचं होतं. आणि जर समजा नवीन काही वेगळं करायचं असेल तर आमच्या डोक्यात होतं की जर समजा आपण संस्कृतीला आणि परंपरेला जर सोबत घेऊन जर आपण जर काही केलं तर त्यामध्ये आमचा जो पहिला विचार जो आला तो होता की जर समजा आपण पुरणपोळीची जर आईस्क्रीम जर केली तर लोकांना कशी वाटेल किंवा काय. नॉर्मली याचा जो अभ्यास होता त्याचा अभ्यास आम्ही 2 वर्षापूर्वी त्याच्यावरती आम्ही स्टडी केला आहे करून. नॉर्मली त्यानंतरून आम्ही असा विचार केला की जे पारंपरिक जे जितके बी आपल्या परंपरा किंवा जे सण असतात त्या सणाच्या निगडीत ज्या काही पदार्थ असतात त्याच्यात जर समजा आपण आईस्क्रीममध्ये जर समजा आपण करू शकलो तर त्याचं नक्कीच ग्राहकांना त्याचे आवडेल हे करून.
आणि एकूणच म्हणजे मी इथे आली आहे तर बऱ्यापैकी गर्दी तर आहेच, पण लोकांचा रिस्पॉन्स कसा असतो? एक फॅमिली आईस्क्रीम पार्लर म्हणून आहे का?
आता बऱ्याच वेळा काय होतं की लोकांना ज्यावेळेस शॉपला व्हिजिट करतात त्यावेळेस लोकांना वाटतं की पुरणपोळी म्हणजे पुरणपोळी आपण जशी आपण घरी खातो तशी पुरणपोळी असेल, पण नॉर्मली ज्यावेळेस लोकांना आपण टेस्ट करतो ती जी आईस्क्रीम पुरणपोळीची आपण ज्यावेळेस टेस्ट करतो तर त्यांचा जो उत्साह असतो, त्यांचा जो आनंद असतो तो खरंच म्हणजे पाहण्यासारखा असतो. कारण त्यांनी कधी इमॅजिनही केलेलं नसतं किंवा कधी पाहिलेलं नसतं की आईस्क्रीम जी पुरणपोळीची जी आईस्क्रीम आहे की ती पुरणपोळीच्या आईस्क्रीममध्ये कशा असू शकतात हे करून.
नाही, मला खरं तर विचारायचं आहे की जसं मी मगाशी सांगितलं तसं साजूक तुपातले उकडीचे मोदक किंवा पुरणपोळी, तर यामध्ये ओरिजिनली साजूक तूप आहे किंवा पुरणपोळी आहे का? असं काही त्यातले इन्ग्रेडियंट्स तुम्ही वापरता का?
आता नॉर्मली काय आहे, ज्या पारंपरिक आईस्क्रीम आपण ज्यावेळेस बनवतोय करून, जसं उकडीचे मोदक आहे, साजूक तुपातील उकडीचे मोदक जसं आपण घरी सारण करतो, आता हे उकडीच्या मोदकाची आईस्क्रीम आहे करून.
यातलं कुठलं आहे ते आपण टेस्ट करूया. तर तुम्ही जर आत्ता बघत असाल तर ही आहे साजूक तुपातले उकडीचे मोदक आणि मी चव घेणार आहे, बघूया आपण कशी लागतीये. एक्झॅक्टली मोदकासारखा आहे. एकतर तुम्हाला मोदकाची चव तर लागतेच, पण डेसिकेटेड कोकोनट किंवा मोदकामध्ये आपण जे काही सारण वापरतो, साखर, गूळ, परफेक्ट मोदकाची चव आहे. आणि आईस्क्रीमचा तो थंडपणा म्हणजे उन्हाळ्यात तुम्हाला एक पारंपरिक डेझर्ट म्हणून पण हे वापरू शकतो. त्याच्यासोबत
हे तिळगुळाचे लाडू.
हे तिळगुळाचे लाडू आहेत. क्या बात आहे. कारण संक्रांतीमध्येच आपण असं म्हणतो की उन्हाळ्याला सुरुवात होते 15 जानेवारी नंतर, सो एक वेगळा फ्लेवर आहे इन्व्हेंट केलेला. यात तीळ मला आत्ताच दिसत आहेत. क्या बात आहे. तीळ भाजल्याचा पूर्ण खमंगपणा आहे, तो फ्लेवर दातामध्ये ते तीळ येत आहेत, त्यामुळे तो फ्लेवर अजून वाढत जातो. आणि पुन्हा एकदा मी म्हटलं तसं पारंपरिक एक चिक्की सारखा थोडासा फ्लेवर त्याच्यामध्ये आहे आणि थंडपणा आईस्क्रीमचा जो आहे रणरणत्या उन्हामध्ये अप्रतिम अनुभव आहे. अजून यातला नवीन शाही मेवा खीर ते सांगतायत आणि मी टेस्ट करत चालली आहे.
शाही मेवा केक.
हे मला वाटतं माझं सगळ्यात आवडतं झालंय, कारण खोबऱ्यासोबत खूप सारे ड्रायफ्रुट्स आहेत आणि त्याला पुन्हा एकदा आपण म्हणतो बटरस्कॉच किंवा एक असा शाहीपणा आहे, भरपूर दुधाचा, भरपूर साईचा आटवलेपण आहे. खूप वेगळे फ्लेवर आहेत गणेश खरं तर. आणि जेव्हा पहिल्यांदा घेतले तेव्हा लोकांची कशी रिएक्शन होती?
खूप छान रिॲक्शन, खूप छान आहे. तर संध्याकाळची नॉर्मली जर गर्दी पाहिली आपण तर नॉर्मली शॉपमध्ये उभं राहायला जागा नसते करून, तर लोकांचा खूप छान पद्धतीने रिस्पॉन्स मिळतो इथं. लोकांनाही खूप चांगल्या पद्धतीने आईस्क्रीम आवडल्या जातात आहे, कारण जे लोकांनी आज विचार केलेला नव्हता हे करून की बाबा पारंपरिक आईस्क्रीम कशा काही बनवल्या जातील.
मिसळच्या आईस्क्रीम बद्दल सांगा ना मला.
आता मिसळच्या आईस्क्रीमच्या बद्दल सांगायचं जर झालं तर नॉर्मली काय होतं की मिसळ जे बऱ्यापैकी लोकांना पुण्यात आवडते करून, आणि त्यामध्ये जर तुम्ही जे मिसळ आईस्क्रीम जर टेस्ट केली तर जे शेवई असते किंवा जे काही शेंगदाणे असतात किंवा जो त्याच्यात जे काही समजा आपण मिसळमध्ये जे काही गोष्टी आपण आढळतो आपण खाताना, त्या सगळ्या गोष्टी आपण मिसळमध्ये त्या मिसळ आईस्क्रीममध्ये ॲड केलेल्या आहेत हे करून.
एक अप्रतिम अनुभव आहे.
जर पारंपरिक फ्लेवर खायचे आहेत, कुठेतरी डेझर्ट खायचं आहे, पण सणावाराचं असेल, असा जर कुठला बदल करायचा असेल तर मला वाटतं किगाला तुम्ही नक्की भेट द्या आणि इथल्या या चवी घेऊन तुमच्या कुटुंबियांसोबत, आप्तेष्टांसोबत आनंद द्विगुणित करा. राहुल गायकवाड आणि नेहा सराफ, lokmat ऑनलाईन, पुणे.